सप्रेम नमस्कार. SADGURU COACHING CLASSESच्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अ, इंग्लिशची ग्रामर सिरीज सुरू आहे आणि आज आहे दिवस पहिला. तुम्ही म्हणाल कसा पहिला, तर कालचा जो दिवस आहे तो आपण शून्य दिवस असा कन्सिडर केला, त्याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन दिलं आणि काही इंग्लिशच्या बेसिक गोष्टी सांगितल्या होत्या. तर आज, आज आहे दिवस पहिला. तर पहिल्या दिवसामध्ये आपण जे मी काल म्हटलं होतं की इंग्लिशमध्ये अक्षर जरी अल्फाबेट जरी ट्वेंटी सिक्स असतील तरी इंग्लिशचे फोर्टी फोर साऊंड्स आहेत. तर कन्झोनंटचे साऊंड ऑलमोस्ट आपण काल सगळे पाहिले होते. ए टू झेड मध्ये कशाला काय म्हणतात. वॉवेल सोडून जे उरलेले ट्वेंटी वन लेटर होते ते कन्झोनंटचे होते आणि त्याचे साऊंड काही बदलत नाही, ते साऊंड सेम असतात. मग आता राहिला प्रश्न डायग्राफ आणि वॉवेल्सचा. तर आज आपण डायग्राफ्स आणि वॉवेल्स पाहणार आहोत. अ, इंग्रजीमधले डायग्राफ्स म्हणजे, अ, डायग्राफ्स म्हणजे असे शब्द असतात जे एकमेकांना जोडून शब्द तयार होतात. जसं की, अ, सी एच झालं तर त्याचा उत्तर च होतो, एस एच झालं तर त्याचा उच्चार श होतो, टी एच झालं तर त्याचा उच्चार थ होतो. असे काही शब्द आहेत. आणि वॉवेल्स जे आहेत की जे कधी ज्याचा उच्चार दीर्घ होतो तर कधी कधी ऱ्हस्व होतो. जसं मराठीमध्ये जे स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ, तसे इंग्रजीमध्ये पाचच स्वर आहेत. पण ते पाचच स्वर, अ, त्याच्या म्हणजे त्याच्या उच्चारानुसार, शब्दांच्या उच्चारानुसार त्याचा अर्थ बदलतो. समजा कधी कधी आयचा अर्थ ई होतो, तर कधी कधी आयचा, अ, ई, म्हणजे ईचा अर्थ ह्या पण तर चेंज होतो. म्हणजे शब्दानुसार त्याचं थ्रोईंग चेंज होतं. आणि तेच आपल्याला आज बघायचं आहे की हा डबल ई म्हणजे दीर्घ ई, हा नुसता ई म्हणजे, अ, ऱ्हस्व ई किंवा ए एडक्याचा, अ, हा कधी ए, ए जो आहे तो ॲ होतो तर कधी आ होतो. तर हेच आपल्याला आज बघायचं आहे. तर, अ, सगळ्यात पहिले आपण बघूया ई साऊंड. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण, अ, आय बघितलाय तर आयचा उच्चार ई असा होतो, म्हणजेच, अ, पहिल्या वेलांटी सारखा आपण त्याचा उपयोग करतो इंग्रजीमध्ये. जसा पहिला शब्द आहे सीट, दुसरा शब्द आहे शिप. याच्यामध्ये आपण काय केलंय, आय हा ई या उच्चाराने वापरतो. बघा, सी, स, ई, ट, सीट हा शब्द तयार होतो. इथे पण ट, ई, प, टीप असा शब्द होतो. म्हणजे हा जो उच्च, ही जे I, I जो साऊंड आहे तो आपण पहिल्या वेलांटी सारखा इथे त्याचा उपयोग चालू आहे. तर sit, ship, tip, him, fill, pick, big, kick आणि हिल या, या सगळ्या शब्दांमध्ये आयचा उच्चार ई असा झाला आहे. आता पुढच्या लाईन मध्ये आपण जर बघितलं तर ई आहे, ई चा उच्चार ए झाला इथे बघा. उदाहरणार्थ बघा पेन, प अधिक ए अधिक न, पेन. म अधिक ए अधिक न, men. Send, bed, gate, red, S. म्हणजे ह्या सगळ्या ठिकाणी ई चा उच्चार ए एडक्याचा, म्हणजे ए जो आपला, अ, स-, नॉर्मल ए आहे त्याचे, त्याच्यासारखा झालेला आहे. म्हणजे त्याचा अर्थ आपण याचा, अ, जो हे आहे तो मात्रा म्हणून उपयोग केला. काय म्हणून उपयोग केलाय? मात्रा. आणि ही कुठ-, कुठली वेलांटी होती? पहिली वेलांटी होती. पहिली वेलांटी म्हणजे हा जो आय वापरला तो पहिल्या वेलांटी सारखा वापरला आणि हा जो ई वापरला तो एक मात्रासारखा वापरलाय. आता इथे जर तुम्ही, अ, पुढच्या स्वराकडे गेले तर पुढचा स्वर आहे ए आणि, अ, ए, ए जो स्वर आहे तर आपण म्हणताना जरी, अ, ए फॉर ऍपल म्हणत असेल तर त्याचा इथं उच्चार ऍ झालाय बघा, कॅट, क. आता काल हे याचं गणित सांगितलं होतं मी तुम्हाला, सी ला स कधी वापरायचं आणि सी ला क कधी वापरायचं. तर सी च्या समोर ए ओ यू आले तर त्याला आपण क म्हणतो, म्हणजे हा झाला कॅट. हा ऍ म्हणजे बॅग, ब अधिक ऍ अधिक ग, बॅग. म अधिक ऍ अधिक प, मॅप. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही कसं काय हे सगळं काढता? काल आपण ए टू झेड मध्ये जे आपण, अ, ए टू झेड अक्षर काढले होते त्याच्या पुढे साऊंड लिहिले होते, त्या साऊंडची मी फोड करून मी अक्षर वाचण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आता समजा म आहे, एम ला काय म्हणलो आपण म, हा अ ऍ अर्थाने आलाय, म अधिक ऍ अधिक प, पी म्हणजे प, प. मग हा एकत्र शब्द केल्यानंतर काय झाला? मॅप शब्द झाला. कोणता शब्द झाला? मॅप शब्द झाला. आता इथे पण हा अ जो आहे तो ऍपल, ऍपल असं असं आलाय. हा ब्लॅक, ऍ ऍ आला इथं उच्चार. हॅट. आता हा शब्द जर आपण मराठीत लिहायचा झाला तर कसं लिहिणार? हॅट. असं चंद्र, चंद्र काढणार की नाही आंध्रा अर्ध्यावरती. जॅम लिहिताना पण आपण असा असा लिहितो का जम? नाही लिहित. आपण काय करतो, ऍ टाकतो त्याच्यात, जॅम. म्हणजे सेम उच्चार आपण मराठीत लिहिताना आपण त्याच्यावर असा अर्धा चंद्र देतो, म्हणजेच तो अ चा उच्चार इथे ऍ झाला आहे. असे हे तीन साऊंड झाले. नेक्स्ट साऊंड आहे यू आहे. आता तुम्ही म्हणता की यू चा उच्चार इथं यू न होता काय झाला, इथं अ उच्चार झालाय. उदाहरणार्थ बघा, कप, अप शब्द आहे, अप, अपला आपण म्हणतो का युप, युपी स्पेलिंग काय आहे युपी, पण म्हणताना काय म्हणतो अप. काय म्हणतो आपण अप. तसाच कप, तसाच सन. आता जर तुम्ही मराठीत विचार केला, यदि आपण S U N A, U चा याचा उच्चार जर आपण याच्याप्रमाणे केला तर यू याचा उच्चार काय व्हायला पाहिजे, य, म्हणजे यू ये होतो ना. तर याचा उच्चार करताना सू असा होतो का नाही होत? सुन म्हणतो का आपण? काय म्हणतो आपण? सन म्हणतो. म्हणजे ह्या यू चा उच्चार अ झाला इथं. काय झाला इथं? अ असा उच्चार झालाय. म्हणजे बघा आता cup, sun, luck, run, up आणि जम्प, ह्या सगळ्या ठिकाणी जिथं जिथं तुम्हाला यू दिसतोय तिथं त्याचा उच्चार काय झालाय? अ असा झालाय. बघा, क प, स न, ल क. बघा इथे आगा म्हणतो आपण याला एल you see के म्हणताना जर एखाद्याने जर बाराखडी पाठ केली मराठीची आणि तरी त्याला जर आपण वाचायला होतो काय म्हणणार? लुक म्हणणार. मग तो शब्द करेक्ट आहे का? नाही. तर क-, आपल्याला फक्त काय लक्षात ठेवायचं, इंग्लिश इंग्लिशमध्ये खूप कमी शब्द आहेत, त्याच शब्दांचे कधी कधी अर्थ उच्चार वेगळे होतात. तर मग आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं की ह्या यूचा उच्चार ह्या यूचा उच्चार अ असा होतो. मग इथे आपण काय हे सगळे शब्द काय झालेत, इथे यूचा उच्चार यू न होता काय झालाय तो अ असा झालाय. आता खाली जो डबल ओ आलाय, डबल ओ, त्याचा अर्थ काय होतो? उ म्हणजे दुसरा उकार होतो. कोणता उकार होतो हा? दुसरा उकार होतो. हे दुसऱ्या उकारावाले शब्द आहेत सगळे. कोणता उकार आहे हा? दुसरा उकार. दुसऱ्या उकारावाले शब्द. मग पहिले शब्द काय आहे? B double O K book, L double O K look, C double O K cook, foot, good, wood, hook आणि स्टूड. उ असा उच्चार झाला. डबल ओ म्हणजे काय आला? हा उ आला. आता आपण हा शब्द जर मराठीत आपल्याला गुड लिहिताना आपण काय झालं? गुड, गलत दुसरा उकार आणि ड गुड, किंवा हुड लिहिताना आपण हला दुसरा उकार आणि हे, म्हणजे ज्या ठिकाणी डबल ओ आलाय, डबल ओचा अर्थ काय होतो? दीर्घ उ होतो. काय होतो? दीर्घ उ. आणि दीर्घ ऊच म्हणजेच काय तुमचा उकार असतो. जर आपण अ आ ई मध्ये बघितले, जर आपण बाराखडी बघितली, क कला काना का, कला पहिली वेलांटी की, तर तेच आहे अ आ इ ई मिक्स होतंय, स्वरामध्ये मिक्स होतंय. मग इथं पण मिक्स होताना हा काय झालाय तर दोन ओ एकत्र येऊन उ झालाय, दीर्घ उ झालाय, म्हणजेच काय झालाय? दुसरा उकार झालेला आहे. आता पुढे जर आपण गेलो, जसा दुसरा आपला हा उकार दूर झाला, तसं दोन ई एकत्र येऊन ई उच्चार झालाय. काय उच्चार झाला? ई. आता बघा इथं see, tree, meat, green, cheese, clean, weak. याचा उच्चार काय झाला? उच्चार करताना आपला काय झाला, जिथं जिथं ई आलाय तिथं आपल्या इथं काय झालं, दीर्घ ई येतोय. दीर्घ, दीर्घ आणि ऱ्हस्व कळतं ना, ई ई उ उ, म्हणजे ऱ्हस्व आणि दीर्घ मराठीतले जसे असतात तसे इंग्लिश मधले हे ऱ्हस्व आणि दीर्घ इथं वापरले गेलेले आहे. तर ह्या ज्या डबल ईचा म्हणजे हा जो डबल ई आहे याचा उच्चार झालाय दुसऱ्या वेलांटी सारखा, म्हणजे see, me, tree, meat, green, cheese, clean, weak. हे मी काही एक्झाम्पल दिलेत, एवढेच शब्द नाहीत, याच्यासारखे अनंत शब्द आहेत ज्याचा उच्चार डबल ई होतो, असे खूप शब्द आहेत, पण मी काही तुम्हाला फक्त बोर्डवर एक्झाम्पल दिलेत. आता बघा पुढे जर आपण नेक्स्ट गेलो तर जो ए आलाय तो परत आ या अर्थाने आला. बघा आता कसा, पहिला शब्द बघा सी, म्हणजे आता सी च्या पुढे ए आला म्हणजे सी याचा उच्चार काय होणार? क असा होणार. क अधिक आ, कार. काय झाला हा? कार झाला. हा काय झाला? एफ म्हणजे फ अधिक आ, फ अधिक आ झाला फार. र म्हणजे हा आर म्हणजे र. हा बघा हर्ट, याला काय म्हणतात तुम्ही आता स्पेलिंग नुसार त्याला हर्ट म्हणता, हर्ट नाही, त्याचा उच्चार कसा आहे? हार्ट आहे. हा जो ए आलाय ना त्याच्यामुळे हा ई चा उच्चार काय आलाय थोडासा दबला आणि तोचा उच्चार हार्ट असा होतो. स्पेलिंग काय आहे? H E A R T, पण उच्चार काय होतो?
हार्ट होतो. तसाच इथे बघा एक शब्द आहे आर्ट. याला आपण अर्ट म्हणतो का? एक एक आला म्हणून अ म्हणतो का? तर एच साऊंड आहे पण तीन तीन उच्चार आहे. कधी अ होतो, कधी आ होतो, कधी ॲ होतो, बरोबर? म्हणजे तीन उच्चार आहेत. तर मग आपण अ अ वाला बघितला, अ वाला बघितला आणि हा आ वाला आहे. कार, फार, हार्ट, फादर. फा आला, काय आला हा? फ अधिक आ, फा, दर. स्टार्ट, स्ट अधिक अ, स्टार्ट. पार्क, आर्ट, फार्म, आला फ, फ ला काय झाला? ए ऍड केला आपण. डार्क, हार्ड असे झाले हे. आता हा जो नेक्स्ट ओ आहे तो ओ याचा अर्थाने आलाय, म्हणजे ओ चा उच्चार ओ होणार आहे. ओ म्हणजे काय? एक काना आणि एक मात्रा मराठीत जिथे येतो त्याला आपण ओ वापरतो, बरोबर? मग आता जी अधिक ओ गो, बी अधिक ओ बो आणि हे अ ट बोट शब्द तयार झाला. हा शब्द फोडता आले पाहिजे. स्पेलिंग किती मोठा असू द्या, दोन शब्दांचा असू द्या, दोन तीन तीन लेटरचा असू द्या किंवा तेवीस लेटरचा असू द्या, तुम्हाला शब्दांचे तुकडे करता आले पाहिजे. कशानुसार? प्रोनाऊन्सिएशन नुसार. हीच एक कला आहे. हे जर करता आलं की तुम्हाला रिडिंग शंभर टक्के हजार टक्के जमणार म्हणजे जमणारच. लक्षात? तर हा गो, बोट. आता इथं होम, ह अधिक ओ, होम. स्नो, स्नो झाला हा, स्न, स्न झाला. एस एन म्हणजे स्न, स्न म्हणजे जोड, जोड अक्षर मराठीतलं स्न, आणि त्याला ओ जोडला म्हणजे काय झाला तो स्नो असा झाला. आलं लक्षात? आता हा डिपग्रॅम आपण मगाशीच बघितला. Diphgram is a simple simply two letter that join together and make one single sound. दोन अक्षर एकत्र येऊन एक स्वर तयार होतो, तर आपण त्याला काय म्हणतो? डायग्राफ म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? डायग्राफ म्हणतो. आता बघा पहिला डायग्राफ जो आहे इंग्लिश मधला तो सी एच आहे. सी एच चा अर्थ काय होतो? च, च. बघा आता चीप, इच, मच, चेअर, याच्यामध्ये सी एच एकत्र येऊन हे बघा नुसतं सी चा उच्चार काय आहे? स किंवा क. नुसतं एच चा उच्चार काय आहे? ह आहे. पण सी एच एकत्र आले काय झाला उच्चार? च झाला. काय झाला? च झाला. मग म्हणून इथं काय प्रत्येक ठिकाणी मग cheap, each, much, chair, charge, cheek, chill आणि चेक असं प्रत्येक ठिकाणी सी एच चा उच्चार काय झालाय? च चमच्याचा असं मराठीतला उच्चार झालाय च. आता पुढचा शब्द घेतला आपण एस आणि एच एकत्र केले. तुम्हाला माहितीये नुसतं एस चा उच्चार काय होतो? स, आणि एच चा उच्चार काय होतो? ह. पण हे एकत्र आले, एकत्र लिहिले, एस एच एकत्र लिहिले तर काय झालं? क्ष झालं, श, श शहामृगाचा झाला, बरोबर? मग आता इथं उच्चार बघा, fish, dish, ship, show, lush, असा साऊंड होतो. काय साऊंड होतो? बघा तुम्ही म्हणता ना बघा, शीप, हा डिश, हा फिश, श असा उच्चार होतोय, बरोबर? मराठीतला श येतोय, बरोबर? आता पुढचा जो उच्चार आहे तो काय आहे? थ असा उच्चार आहे, थ. काही ठिकाणी टी एच एकत्र आले की थ उच्चार होतो आणि काही ठिकाणी टी एच एकत्र आले की द उच्चार होतो. दोन्ही पण दिलेत मी. कन्फ्युजिंग आहे बघा. तुम्ही म्हणता मॅडम असं कसं, मग असंच असतं इंग्लिश ना, शब्द जरी कमी असेल पण थोडंसं कन्फ्युजन क्रिएट केलं जातं, पण त्याचा ट्रिक्स आणि रूल्स आपण लक्षात ठेवले तर इंग्रजी सगळ्यात सोपी भाषा आहे, सगळ्यात सोपी. दोन हजार शब्द तुम्हाला जर तुमच्या माहितीत असेल तर तुम्ही त्या दोन हजार शब्दावरनं पूर्ण इंग्रजी एकदम छान बोलू शकता. आलं लक्षात? आपला फोर्टी फाय डेजचा कोर्स त्यासाठीच आहे की आपल्याला छान असं अस अस्खलित इंग्लिश बोलता यावं, फ्लुएंट इंग्लिश बोलता यावं, त्यासाठी आपण हा कोर्स इंट्रोड्यूस केलेला आहे. तर आता याच्यामध्ये थ असा उच्चार होणारे किती शब्द आहे? असे खूप शब्द आहे, पण मी फक्त काही एक्झाम्पल दिलेत बघा. पहिला बघा थिंक, थ आला बघा, टी एच थ इंग, हा थिंग, हा थ्रू, थ उच्चार आला इथं. Bath, cloth, T H, math, म अधिक ए अधिक टी एच, काय आला? मॅथ आला. हे समजलं तुम्हाला इथपर्यंत? आता याच्या डायग्रामचे अजून एक्झाम्पल पुढे आहे. आता बघा हा टी एच होता थ उच्चाराने आणि हा टी एच आहे द उच्चाराने, बरोबर? आता बघा उच्चार कसा झाला बघा. आता पहिला शब्द आहे, काय म्हणतो आपण त्याला? टी एच ई, दी, दी म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? दी. हा, याला काय म्हणतो? That, this, these, those. हे सगळे कशाचे एक्झाम्पल आहे? टी एच चे एक्झाम्पल आहे. टी एच आला एकत्र पण तो थ म्हणून नाही आला. काय म्हणून आला शैलेंद्र? द म्हणून आला. काय म्हणून आला? द म्हणून आला. That, this, those, these, these are the example of T H. T H combine together and form the symbol, form the sound of the, the sound, the दरवाजाचा साऊंड तयार होतो इथे. आपण दरवेळेस द दरवाजाला डी नाही वापरू शकत. काही ठिकाणी साऊंड म्हणताना द उच्चार होतोय, दॅट, बरोबर? पण वापरलं काय? डी ए टी लिहिलं का? नाही. काय लिहिलंय? टी एच लिहिलंय. हीच तर गंमत आहे, हीच तर गंमत आपल्याला शिकून घ्यायची. आता पुढचा शब्द आहे व. आता हे तर सगळे प्रश्नार्थी शब्द आपले what, when, where, which हे सगळे आपले यांनी वनी सुरू होतात. व म्हणजे काय? डब्ल्यू आणि एच एकत्र आला तर काय काय अक्षर तयार झालं? व असं अक्षर तयार झालं. मग आता इथे काय आलं? What, when, white, well, will असे अक्षर आले. आता इथं नंग, नंग, नंग अनुस्वार आणि अनुस्वाराचा अर्थ न होतो इथं, आणि इथं जी पुढे आलाय म्हणजे याचा अर्थ अंग म्हणलं तरी चालेल. मग आता जसं की बघा क अधिक हा एल एन टी साठी आला ई, क अधिक ई की, King, king, sing, wing, नंतर बँग, लंग असे उच्चार झाले. म्हणजे याचा याचा उच्चार काय झाला? एन आणि जी एकत्र येऊन अंग असा उच्चार झाला. काय उच्चार झाला? अंग. लिहिताना मी अंग असा पूर्ण लिहिलंय, पण हा ऍक्च्युली फक्त अनुस्वार आणि ते लिहायचं होतं मला, पण ते तुम्हाला कळणार नाही की मॅडम मी असं का लिहिलंय, म्हणून मग ते अ तिथे ऍड केला. हा अनुस्वाराचा अर्थ काय होतो? न असा अर्थ होतो. मी तुम्हाला कालच शिकवले. दोन प्रकारचे अनुस्वार आहे. एका अनुस्वाराचा अर्थ होतो न आणि एकाचा अर्थ होतो म. जसं की आंबा आणि आणि दुसरा शब्द काय होता? अंगठी. काय होता? अंगठी. अंगठीमध्ये न असा उच्चार होतो आणि आंबा या शब्दात म असा उच्चार होतो. बरोबर. आता पुढचा शब्द आहे फ, पीएच. बरोबर. मग इथं बघा पीएच चे उदाहरण काय, जिथं पीएच एकत्र येतो तिथं तुमचा त्याचा उच्चार काय होतो? फ असा उच्चार होतो. Alpha, graph, phase, phone, photo असे अनेक शब्द आहेत ज्यात पीएच एकत्र येऊन काय उच्चार झालाय? फ असा उच्चार झालाय. आणि हा आहे क्व, क्व, क्यू आणि यू एकत्र आला आणि उच्चार काय झाला? क्व असा झालाय. मग इथं quack, quake, queen, quick आणि हा शेवटचा क्विज. असे खूप सारे शब्द आहेत ज्याचे क्व वर्ण चालू होतात. इथं क उच्चार झालाय बघा, क. आता तुम्ही म्हणता मॅडम सी चा उच्चार पण क आहे, इथं पण क आहे, मग क ला क जोडून क होणार का? जोड शब्द होणार का? नाही. हे दोघं मिळून पण एकच साऊंड करतात. कोणता साऊंड करतात? क साऊंड करतात. जसं की back, brick, crack, pluck, snack. दोघांचा उच्चार सी आणि के एकत्र येऊन दोन्ही दोघं जणांचा तसं बघायला गेलं तर साऊंड सेम आहे. सी सी ला आपण स किंवा क वापरतो आणि के ला कच वापरतो. के चा काही वेगळा उच्चार नाही. पण दोघं एकत्र येऊन परत कोणता साऊंड करताय? कच साऊंड करताय. पण मग आपण आता समजा एखाद्याला म्हणलं लिहि रे बाबा बॅकचं स्पेलिंग, मग तो असं लिहिणार का बी ए के? नाही. किंवा बी ए सी? नाही. मग ते बॅक पूर्ण करण्यासाठी त्याला तो सी आणि के एकत्र लिहिणंच आवश्यक असतं. मग काही साऊंड मध्ये क साऊंड करण्यासाठी आपण सी आणि के चा एकत्र उपयोग करतो, तर एकत्र उपयोग करतो, त्याला आपण डायग्राफ म्हणतो. आता पुढचा जसा नंग बघितला आपण तसा इथं अंब आहे, अंब, बरोबर. हा अनुस्वार आणि ग, हा अनुस्वार आणि ब. जसं की comb, bomb, thumb, plumb, plumber, plumber, dumb. काय झाला? अम उच्चार झाला. काय उच्चार झाला? अम झालं. आता हे हे सगळे इंग्लिशचे साऊंड आहेत. अजून आपले काही इंग्लिश डायफ्राग हे जे आहे डायग्राफ ते बाकी आहेत. पण त्याच्या आधी जर तुम्हाला जास्तीत जास्त इंग्लिश शब्द वाचता यायला पाहिजे तर तुम्हाला कालचे जे मी तुम्हाला दिले होते डे झिरो मध्ये ए टू झेड मधले जे अक्षरांना मराठीत काय म्हणतो आणि आज उलट दिले मुळाक्षर. काल मी अजून एक दिलं होतं तुम्हाला, स्वर दिले होते मराठीतले सगळे अ ते आ पर्यंत आणि दोन नवीन स्वर दिले होते, चौदा खडी दिली होती थोडक्यात. चौदा खडी म्हणजे काय? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ, ए आणि ऑ हे दिले होते, बरोबर? तर मी त्याचे त्याच्यामध्ये जर आपण हे जे मराठीतले मुळाक्षर आहेत ते ऍड केले, त्या स्वरांमध्ये जर ही व्यंजन ऍड केली तर आपण जगाच्या पाठीवर कोणतंही मराठी नाव, म्हणजे समजा नाव आहे कुठलं, समजा कोपरगाव हे गावाचं नाव आहे, तर कोपरगाव हे स्पेलिंग आपल्याला तयार करायचं असेल तर आपल्याला ह्या अक्षरावर तयार करू. म्हणजे आपण seventy to eighty percent spelling ह्या ह्या एवढ्या एका लर्निंग मुळे, कालचं दिलेला डे झिरो मध्ये दिलेलं ए टू झेड आणि अ ते अ पर्यंतच, आणि हे आज दिलेलं क ते ज्ञ इथपर्यंत, हे जर तुमच्या पाठ असेल सगळ्यांचं तर तर काय होईल, तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के इंग्लिश मधले स्पेलिंग आपोआप बनवता येतील. काही त्याच्यामध्ये तुम्हाला कष्ट घ्यायची गरज पडणार नाही, सहज वाचता येतील आणि सहज बनवता येतील. मग आता इथे काय लिहिलंय मी, व्यंजन लिहिलीत मराठीतली क ते ज्ञ. मग क ला काय म्हणतात के, ख ला काय म्हणतात के एच. हा याच्यासारखाच काय आहे, डायग्राफ आहे. ग जी घ जी एच. हा मराठीतला जो वाङ्मयातला न असतो ना त्याला एन म्हणतात उच्चार. च सी एच आणि छ असेल छत्रीचा तर त्याला सी डबल एच. ज असेल तर जे, झ असेल तर जे एच. आणि हा न कौंत्रचवाला जो न आहे त्याला एन म्हणतो. ट ट ठ टी एच, ड डी ढ डी एच, न बाणाचा आहे एन. आता हे परत इथून रिपीट होतात, ट ठ ड ढ न, तसेच त थ द ध न. इंग्लिशमध्ये सेम साऊंड आहे त्याला. ट ला पण टीच आहे आणि त ला पण टीच आहे, ठ ला पण टी एच आहे आणि थ ला पण टी एच आहे, ड ला डी आणि द दरवाजाला पण डीच आहे, म्हणजे हे साऊंड रिपीट होतात. ढ ला डी एच आणि ध धनुष्याचा त्याला पण डी एच. आता पुढचे परत वेगळे साऊंड आहे. आता एन ला पण तसं बघा, न बाणाचा असू द्या किंवा न नळाचा असू द्या, साऊंड काय आहे, एन आहे. एन साऊंड काय आहे, एन आहे. आता पुढे पी, पी म्हणजे प आला तर पी, फ आला तर पी एच, ब आला तर बी, भ भटजीचा आला तर बी एच, म आला मगरीचा तर एम, य आला तर वाय, र आला तर आर, ल आला तर, आता हा ल एल आणि ल पण एल आहे. काल शिकवलं होतं बघा मी तुम्हाला, एल च्या म्हणजे याच्यासाठी आपण रिप्लेसमेंट दिली होती, ल आणि ल ला एल दिला होता. व आला तर व व्ही, श आला तर एस एच, शहामृगाचा येऊ द्या किंवा षटकोणाचा येऊ द्या, दोघा पण श ला काय आहे, एस एच आहे. नुसता स आला तर एस, ह आला तर एच, ळ आला तर एल, क्ष आला तर हा जोड अक्षर आहे, म्हणून याला काय झाला, क्ष हा शब्द असा तयार होतो ना, क्ष, क आणि क्ष मिळून, मग हा क आणि हा क्ष, म्हणून हे काय झाले, क्ष क्षत्रियाचा, के एस एच ए.
आणि ज्ञ पण. मग हा डी आणि एन वाय एकत्र मिळून काय झाला? डी एन वाय, म्हणजे ज्ञ ज्ञानेश्वरांचा झाला. अशा प्रकारे जर आपण एवढं सगळं पाठ केलं तर आपले सत्तर ते ऐंशी टक्के स्पेलिंग आपल्याला सहज साध्या सोप्या पद्धतीने तयार करता येतील, वाचता येतील आणि इंग्लिश मधला जो काही तुमचा फोबिया आहे तो सहज निघून जाईल. तुम्हाला करायचं काय आहे? A to Z, A to Z ला म्हणजे इंग्लिश मधल्या ए टू झेड ला मराठीमध्ये काय म्हणतात ते, मराठीमधल्या क ते ला इंग्लिशमध्ये कोणते लेटर वापरतात ते, आणि जे स्वर आहेत मराठीतले अ ते ऑ पर्यंत चौदा स्वर आहेत, तर त्याला कशाला काय वापरतो? म्हणजे किमया हे नाव लिहायचं असेल, किमया, कला पहिली वेलांटी किमया, तर मग तुम्हाला किमया नाव लिहिताना काय होणार? तुम्ही मराठीत लिहून बघा पहिले किमया, बरोबर? मग काय होणार? K I M A Y A झाली किमया. किरण हे नाव आहे किरण, मग काय होणार? K I R A N. इथं मध्ये आपण नुसता आर नाही लिहिता, त्याचा तो र असा उच्चार पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून आपण त्यात अ हा साऊंड ऍड करतो, मग तो होतो किरण. याच्या पुढे एन ए नाही लावायची गरज. इथं शेवटी काना असेल तर लावायचा, काना नसेल तर लावायचा नाही. याचा अर्थ मग किरणा होईल, किरा किरणा काय होईल याचा अर्थ किरणा. मग तो शेवटी ए नाही लावला तरी चालतो, फक्त जोडाक्षर आलं. काल राजेंद्र हा शब्द लिहून दाखवता दाखवला होता बघा मी, शैलेंद्र, राजेंद्र, सुरेंद्र, जिथं जोडाक्षर येतं ना तिथं ए लावायला लागतो. शैलेंद्र बघा, शैलेंद्र, आता मराठीत आपण शैलेंद्र कसा लिहितो? शैलेंद्र, बरोबर. मग आता इंग्लिशमध्ये कसं लिहिणार? शै, श, ऐ, ऐ म्हणजे ए आय, ल, ल ल काय एल, आणि मात्रा एक म्हणजे ले झाला, आणि ह्या अनुस्वाराचा अर्थ एन होतो. शैलेंद्र, द्र म्हणजे द आणि र एकत्र आला, आणि ते शेवटी जर आपण ए नाही लिहिला तर त्याचा साऊंड वेगळा होतो, म्हणून आपल्याला शेवटी जर जोडाक्षर आलं तर त्याला आपल्याला हे करायला लागतं. बरं, अशा प्रकारे आपण डे वन मध्ये बऱ्यापैकी साऊंडचा अभ्यास केला आहे. आपल्याला ग्रामर स्टार्ट करायचे, पण आधी आपल्याला शब्द तर कळले पाहिजे, शब्द कसे बनलेत. म्हणून आपण सुरुवात काय केली आहे? शब्दांपासून केली आहे की कोणताही शब्द असू द्या, मग तो शब्दांच्या जाती बघायला वेळ आहे अजून आपल्याला, पार्ट ऑफ स्पीच बघायला वेळ आहे, पण आधी शब्दच कसे बनलेत, स्वर कसे तयार झाले, व्यंजन काय आहेत, साऊंड कसे आहेत, कोणाला काय म्हणायचं, इथून आपण सुरुवात केली. म्हणजे अगदी बेसिक पासून सुरुवात केली आहे. एखाद्याला वाटेल की ग्रामरचं लेक्चर आहे, ग्रामर शिकवलं पाहिजे, पण आधी शब्द कळले पाहिजे. शब्द जर कळले, लहान मुलं असतं बोलायला कधी शिकतं, आधी शब्द कानावर पडतात, म्हणजे आधी हिअरिंग असतं, आधी ऐकतं, लिप्स रिडिंग करतं, म्हणजे ओठांची हालचाल बघतं आणि मग त्याच्या तोंडातून शब्द फुटतात. मग इंग्लिशचं पण तसंच आहे, आपण एक लहान लेकरू आहे असं समजून घ्यायचं स्वतःला, आणि मग आपण शिकणार कसे आहोत? जर आपल्या कानावर पडलं, मग आपण त्याचे लिपसिंग बघितले तर आपल्याला तो शब्द उच्चारता येईल. आता सोपं खूप झालंय. कसं, तर आता सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आहे. कोणताही शब्दाचा उच्चार आपण गुगलवर टाकला आणि लिहिलं की find the pronunciation of this this, किंवा आपण नुसतं जे व्हॉइस रेकॉर्डिंगने आपण तो शब्द टाकला किंवा स्पेल केला आणि उच्चार विचारला तर गुगल आपल्याला सगळे उच्चार देतो. म्हणजे जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही अडाणी राहूच शकत नाही. फक्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे, प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे आणि चांगल्या प्रकारची इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दिलेली प्रॅक्टिस करा आणि जर तुम्हाला काही एक्स्ट्रा हवं असेल तर तसं कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.